वेदिका खोलीत आली. संपूर्ण खोलीत एक नजर टाकली. पूर्ण खोली लाल गुलाबांनी अशी सजवली होती जणू ती एखाद्या सुंदर बागेत आली होती. अक्षय त्या सुंदर सजवलेल्या बेडवर बसून लॅपटॉपवर काहीतरी करत होता. काय करतोयस? वेदिकाने विचारले. जी टी ए. काय? ओ हो, म्हणजे G S T. G S टीचा अंदाज बांधत होतो कंपनीच्या. वेदिकाने भुवया उंचवल्या. हे कंपनीच्या चार्टर्ड अकाउंट्सचे काम आहे. तू का करत आहे? अरे, I was just checking me. Oh shit, hit करून गेला हा कमीना. तू व्हिडिओ गेम खेळतोय ना? नाही नाही, अक्षय लॅपटॉप लपवत म्हणाला. वेदिकाने त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि तिचा लॅपटॉप उचलला आणि बेडच्या दुसऱ्या बाजूला जाऊन बसली. सुमारे तासाभराने अक्षयची गेम संपली तेव्हा त्याने वेदिकाकडे पाहिले. ती तिच्या लॅपटॉपवर व्यस्त होती. तू आता काय करत आहे? विश्रांती घ्यायची नाही का? नाही, तनेजाची फाईल पूर्ण करायची आहे. सकाळपर्यंत सरांकडे पाठवायची आहे. अरे पण ते तर शॉर्टआउट झालं होतं ना? तनेजाला डॅड सांभाळणार होते ना? तुला जराही समज आहे की नाही अक्षय? मम्मा आणि सायलीची तर समजते, पण तुला इतकी अक्कल नाही की डॅड तनेजाला सांभाळणार नाहीत पण त्याची माफी मागतील, आणि ते सुद्धा फक्त यासाठी की मी आज माझी सुहागरात्र साजरी करावी म्हणून. हे थोडं विचित्र आहे ना? कंपनी आणि डॅडच्या प्रतिष्ठेचं काय? यार, पण ऑफिसचं काम ऑफिसमध्ये कर ना. ऑफिसचं नाही अक्षय, हे घरचं काम आहे. यात फक्त माझ्या कुटुंबाचं नुकसान होणार आहे, बरोबर ना? कंपनी मला ओव्हरटाईमसाठी पैसे देईल म्हणून मी रात्री काम करते असं तुला वाटतं का? वेड्या, डॅड आणि आदित्य सर यांचे बोलणे खाली जाऊ नये म्हणून. आणि तू तुझ्या नवऱ्याला कधी वेळ देणार? नवऱ्याला माझी गरज कुठे आहे? जा, जी ए टीचा एक राऊंड अजून खेळ. अक्षयने हळूच त्याचा हात तिच्या हाताच्या बोटांवर ठेवून तिच्या डोळ्यात पाहू लागला आणि मग हळूच त्याचं डोकं सरकवून वेदिकाच्या मांडीवर ठेवलं. हे बघ, फाईल्स तर मला आज पूर्ण करायच्याच आहेत, म्हणून या रोमॅन्सच्या किड्याला आज झोपव. वेदिकाने पुन्हा लॅपटॉप स्वतःकडे ओढला. यार, बस थोडासा हनीमून करू, जास्त नाही, फक्त अडीचशे ग्रॅम. अक्षयने तिची मान धरली आणि त्याच्या डोक्यावर झुकवली. सोड. वेदिकाने तिच्या मानेवर ठेवलेला अक्षयच्या हातावर एक फटका मारला. या बिचाऱ्या फुलांना वाईट वाटेल वेदिका. अक्षयने भरपूर गुलाबाच्या पाकळ्या उचलल्या आणि वेदिकाच्या डोक्यावर वर्षाव केला. वेदिका सगळी फुलं झाडून परत कामाला लागली. यार, कमीत कमी शगुन तर कर, एक किस तर करू शकते, बाकीचे नंतर करू.
त्याचे बोलणे ऐकून वेदिका हसायला लागली. अक्षयच्या डोळ्यात तिला स्वतःबद्दलचे अपार प्रेम दिसत होते. तिने हळूच लॅपटॉप बाजूला केला आणि तिचा सुंदर चेहरा त्याच्या चेहऱ्यावर झुकवला. अक्षयने एका हाताने तिचे केस कानामागे टेकवले आणि तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. मी जगातील सगळ्यात भाग्यवान व्यक्ती आहे. मला तू मिळालीस. तुला पाहिल्यानंतर मला जे आकर्षण वाटतं ते इतर कोणत्याही चेहऱ्याकडे पाहून वाटत नाही आणि तुला पाहून मनच भरत नाही. अक्षयने हळूहळू त्याची बोटे तिच्या चेहऱ्यावर फिरवू लागला. वेदिकाने डोळे मिटवले. है तमन्ना हमें तुम्हें दुल्हन बनाए, तेरे हाथों पे मेहंदी अपने नाम की सजा है, तेरी ले ले बलाई तेरे सदके उतारे, हे तमन्ना हमें तुम्हें अपना बनाए. काही क्षणातच लॅपटॉप बेडच्या दुसऱ्या कोपऱ्यात होता आणि वेदिका अक्षयच्या मिठीत. गुलाबाच्या माहीत नाही कितीतरी पाकळ्या त्या दोघांच्या शरीराखाली चिरडल्या होत्या. एकमेकांच्या ओठांना स्पर्श करण्याचं काम कितीतरी वेळ झालं पण थांबतच नव्हतं. अक्षयने तिला दुसऱ्या बाजूला ढकलले आणि तिच्या वर आला. थांबवण्याचा प्रयत्न करत वेदिकाही हरली होती. ती थांबवणार तरी किती? गेल्या दोन वर्षात अक्षयने कधीही तिला स्पर्श करण्याचा किंवा जबरदस्तीने किस करण्याचाही प्रयत्न केला नाही. आज ती हक्काने त्याची आहे. कसे थांबवणार? डॅड, प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते. कमीत कमी एकदा तरी डिस्कस केले असते तर बेटर झाले असते. बाहेर लॉनमध्ये येताच आदित्य शामरावांना म्हणाला, हम्म, ते काय आहे ना, पुढच्या आठवड्यात तुझ्या मॉमचा बर्थडे आहे आणि खूप दिवसांपासून तिला तिच्या वाढदिवसाचा केक आयफेल टावरखाली कापण्याची तीव्र इच्छा होती. म्हणून मी असा विचार केला, तिच्या याच वाढदिवशी तिच्या सर्व इच्छा पूर्ण करून मी देखील एक चांगला नवरा बनावं. डॅड, तुम्ही मजाक करण्याच्या मूडमध्ये आहात का? नाही बेटा, मला झोप लागली आहे आता. एवढं बोलून शामराव मागे वळणार होते. डॅड, मी हे सर्व एकटा नाही सांभाळणार. आणि अक्षय मला किती मदत करू शकेल असे तुम्हाला वाटते? मी बिलकुल एकटा आहे. मी एकट्याने मी पण एकट्याने सं मी पण एकट्याने सगळं सांभाळलं होतं आदित्य. तुम्ही तुमच्यासोबत प्रत्येक पावलावर मॉम होती डॅड. मी एकदम एकटा आहे. मी कोणाचा सल्ला घेऊ? मी कोणाची मदत मागू? आदित्यने त्याची मान झुकवली. ओ हो, एवढ्या दिवसांनंतर तुला सायलीमध्ये पुन्हा प्रॉब्लेम दिसू लागले. माझा विश्वास बसत नाही की तू आता फक्त त्या मुलीसाठी भांडून आला आहेस. मला सायलीचा काही प्रॉब्लेम नाही डॅड, पण मला ही गोष्टी शेअर करायला कोणीतरी हवे आहे. आता हे सत्य आहे की मी बिझनेसविषयी तिच्याकडून काही सल्ला घेऊ शकत नाही, तर मी कुठे जाऊ? आदित्य, मी फक्त रिटायरमेंट घेतली आहे. मी बिझनेसच्या निर्णयातून हात काढून घेतला आहे. तू इतका दुःखी झाला आहे जसं मी स्वर्गात जाणार आहे. मी इथेच राहणार आहे. तुला गरज असेल तेव्हा तू माझा सल्ला घेऊ शकतो. मी देईन तुला, पण ते अंमलात आणायचे की नाही ते तुझ्या हातात आहे. आदित्य अजूनही गोंधळलेलाच होता. अक्षयला निर्णय घ्यायचा नाही, पण निर्णय कसा घ्यायचा हे तुला त्याला शिकवावे लागेल. आणि एक गोष्ट जी मी आज सर्वांसमोर बोललो नाही ती मी तुला इथे सांगत आहे. व्यवसायाच्या प्रत्येक समस्येत तू माझ्याकडे सल्ल्यासाठी यावेच असे नाही. वेदिकाही तुला मदत करू शकते. मी हे खात्रीने सांगू शकतो की ती एक उत्कृष्ट बिझनेस वुमेन बनेल. फक्त तुला हळूहळू सगळ्यांना हँडल करावे लागेल. डॅड, बिझनेसची संपूर्ण जबाबदारी माझ्या खांद्यावर टाकणे हा योग्य निर्णय आहे याची तुम्हाला खात्री आहे का? आदित्यला स्वतःवर विश्वास बसत नव्हता. अशा प्रकारे स्वतःवर शंका घेऊ नको. हे तुझ्यापेक्षा चांगले कुणीही करू शकणार नाही, मला माहीत आहे. चल, काही टायमाने मलाही ऑफिशियल अनाऊन्समेंट करायची आहे. तोपर्यंत तू मेंटली प्रिपेअर हो. शामराव त्याच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले. मला वाटतं आता आपण झोपायला हवं. दिवसभर सगळे थकले आहेत. तुला उद्या ऑफिसला जायचं आहे, त्यामुळे लवकर झोप. तो हसून त्यां ते हसून त्यांच्या खोलीकडे गेले. आदित्य थोडा वेळ तिथेच उभा राहिला. घड्याळाकडे पाहिलं, बारा वाजले होते. साधारणपणे दहा वाजता झोपणारा आदित्य अजून जागाच होता. मला उद्या नक्कीच उशीर होईल, मनात बडबड करत आदित्य रूमच्या दिशेने जाऊ लागला. उद्या उशीर त्याला अंदाजासुद्धा नव्हता. उद्या उशिरापर्यंत तर लांब, तो अर्ध्या दिवसानंतर उठून ऑफिसला पोहोचला तरी मोठी गोष्ट होती, कारण त्याच्या बायकोने प्रोग्रॅमच तसा सेट केला होता. आदित्यने हळूच खोलीचा दरवाजा उघडला. आत अंधार होता. सायली आता झोपली असेल, त्याने मनात विचार केला. बिचारी सकाळपासून कितीतरी थकून जाते. तुम्ही कितीही नोकर कामाला लावले तरी या बाईला जोपर्यंत हात लावत नाही तोपर्यंत समाधान वाटणार नाही. मनात बडबड करत आदित्य स्विच बोर्डजवळ पोहोचला आणि लाईट लावली. कदाचित त्याच्या आयुष्यात त्याला असा धक्का कधीच बसला नव्हता. त्याच्या खोलीत दारापासून पलंगापर्यंत गुलाबच गुलाब पसरले होते. समोरील कार्पेट एरियाचा गालीचा गायब होता. त्याच्या जागी गुलाबाच्या पाकळ्यांनी हिंदीत I love you लिहिलेले होते. आदित्यने हळूच डोकं वर करून बेडकडे पाहिलं. सायली तिच्या लग्नातली साडी घालून नववधूप्रमाणे गळ्यापर्यंत घुंगट घेऊन बेडवर बसली होती. आदित्यला जवळजवळ चक्कर येत होती. तो चुकून अक्षयच्या खोलीत शिरला की काय या विचाराने तो क्षणभर गोंधळून गेला. पण नाही, अक्षयची खोली अगदी विरुद्ध बाजूला आहे. नाही नाही, ही खोली त्याचीच आहे. तो स्वप्न पाहत नाहीये ना, यावर विश्वास ठेवण्यासाठी त्याला काही मिनिटे लागली. सोना, हे हे सगळं काय आहे? आदित्यने आश्चर्याने विचारले. सायली काहीच बोलली नाही. सोना. सायली जिथे बसली होती त्या बेडच्या बाजूला आदित्य हळूच पोहोचला. थरथरत्या हाताने त्याने हळूच तिचा घुंगट उचलला. सायली कदाचित या क्षणाची वाट पाहत होती, तिच्या पापण्या खाली करून की तिचा प्रियकर तिला कधी बघेल. तिने हळूच पापण्या वर केल्या आणि तिच्या डोळ्यात डोकावणाऱ्या आदित्यकडे पाहिले, जो तिच्या सौंदर्याचा गुलाम होऊन तिच्यासमोर बसला होता.
आराम आता है दीदार से तेरे, मिट जाते हैं सारे गम. ये दुआ के तुझे देखते देखते ही निकल जाए दम, शुक्रा शुक्राना चाहे. फरशीवर विखरलेल्या गुलाबाच्या पाकळ्यांचा सुगंध, खोलीत पसरलेली शांतता आणि रात्रीची शांतता, पेटलेल्या मेणबत्त्या, त्यातून बाहेर पडणारी ती लाल पिवळी ज्वाला, ज्या ज्योतीवर आदित्य आणि सायलीचे प्रेम हळूहळू शिजत होते. पाहतच राहाल. बराच वेळ सायलीच्या डोळ्यात डोकावून त्याने प्रतिबिंब पाहण्याचा प्रयत्न करत असलेल्या आदित्यला पाहून सायली हळूच बोलली, नाही, जोपर्यंत माझे मन भरत नाही तोपर्यंत बघेन. काय करू, आयुष्यात इतकं सुंदर मी कधीच काही पाहिलं नाही. आदित्यच्या घशातून मुश्किलतेने आवाज येत होता. बोलायचा प्रयत्न करताना अर्धे शब्द घशातच अडकायचे. ऐका, सायलीला मोठ्या कष्टाने सायली मोठ्या कष्टाने बोलली, आदित्य. आदित्य तिच्या चेहऱ्याजवळ आला आणि हळूच म्हणाला, काय? बोल. आदित्य ऐका. नाही. का? आदित्य त्याच्या बोटांनी तिचे ओठ चोळत होता. माझी आई म्हणते नवऱ्याचं नाव घ्यायचं नसतं, आयुष्य कमी होते. आदित्यच्या रोमांसचा दोन मिनिट आदित्यचा रोमांस दोन मिनिटांसाठी गायब झाला आणि तो तिच्या गोलगोल गालांना हाताने दाबत म्हणाला, ज्या पद्धतीने वेदिका अक्षयला बोलते त्यानुसार तर उद्या सकाळपर्यंत अक्षय यमलोकात पोचेल. शी, तुम्ही काहीही बोलता. तेच तर मी म्हणतोय, काहीही बोलते, असं काही होत नाही. माझ्याने नाही होणार. तुझ्याकडून कुठे काही होतंय, सगळं मलाच तर करावं लागतंय वेडे. तुम्हाला खोली कशी वाटली? त्याला विचारत असताना सायलीच्या डोळ्यात चमक आली. खूप जास्त सुंदर, भारी. सायलीच्या चेहऱ्याच्या सौंदर्यात मग्न झालेल्या आदित्यची हिंमत नव्हती तिच्यावरून नजर हटवून त्या खोलीच्या रिकाम्या चार भिंतीकडे पाहण्याची. रिकाम्या हा ती गुलाबाच्या फुलांनी आणि पाण्यात तरंगत असलेल्या मेणबत्त्यांनी सजलेली होती, ज्याच्या काचेच्या भिंती मेणबत्त्यांच्या प्रकाशात हलकेच चमकत होत्या, जसे मावळत्या सूर्याच्या मंद प्रकाशाने बर्फाने झाकलेल्या पर्वताच्या शिखराला चमकवत होती. ती खोली आदित्यला त्याच्या सुंदर राजकुमारीच्या तुलनेत फिकी वाटत होती. हं, निदान एकदा तरी बघा. पाहिली तर सत्य हे होते की सायलीशिवाय तो इतर कशाकडे पाहतच नव्हता. ठीक आहे, थांबा जरा, मी तुम्हाला आणखी काही दाखवते. सायलीने घुंघट काढून टाकला आणि बेडवरून खाली उडी मारताना म्हणाली, नाही, मला तुमच्या तुझ्याशिवाय दुसरं काही बघायचं नाही. आदित्यने सायलीचा हात धरला होता.
आता बोलायचा प्रयत्न करता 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 त्याचा घशाला कोरड पडू लागली होती. अरे थांबा ना, असे तर माझं खोली सजवणं व्यर्थ जाईल. सायली बेडवरून उतरली. आदित्य अजून तसाच बसला होता, सायली समोर असल्यासारखा. सायलीने स्विच बोर्डजवळ येऊन पंखा चालू केला. अचानक आदित्यच्या डोक्यावर गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव झाला आणि संपूर्ण खोली गुलाबजलाच्या सुगंधाने भिजून गेली. आदित्यने डोकं वर करून खोलीच्या छताकडे पाहिलं. फॅनवर विखुरलेले अनेक गुलाब त्याच्या अंगावर बरसत होते. आदित्यने हसून मागे वळून पाहिले तर सायली गायब होती. ती परत येऊन बेडवर बसली होती, तितकाच लांब घुंगट काढून. आदित्य मागे वळला. सायली समोर बसली होती. नेटच्या साडीचा घुंगट, त्यातून तिच्या थरथरणाऱ्या पापण्या, नाकातील स्टोन ज्याच्यावर असलेला हिरा मेणबत्तीच्या प्रकाशात चमकत तिच्या चेहऱ्याच्या सौंदर्यात भर घालत होता. आणि तिचे पातळ पातळ लाल होठ, ज्याने आदित्यची अस्वस्थता खूप वाढवली होती. आदित्यने आपला थरथरणारा हात हळूच पुढे केला आणि तिच्या गालाला दोन बोटांनी स्पर्श करत तिला पाहण्यासाठी भिंत असलेला घुंगट काढून मागे टाकला आणि मग थांबला. पाहत तर असे हात जसे यापूर्वी कधीच पाहिले नाही. सायली हळूच हसली. तसेच समज. आदित्यने खूप जोर लावून घशातून काही शब्द काढण्याचा प्रयत्न केला. घशाला कोरड पडल्यासारखे झाले होते. काय झालं? तहान लागली का? हो. पाणी आणू? आदित्यने एका हाताने तिचा चेहरा तिच्या केसांनी धरला आणि तिला आपल्याकडे खेचले आणि त्याचे होठ तिच्या ओठांवर ठेवले आणि दुसऱ्या हाताने तिला मागे पाठीला धरून त्याच्या छातीजवळ ओढले. सायलीने डोळे मिटले. टेबलावर सजवलेल्या मेणबत्त्या अशा वितळत होत्या जणू काही त्यांना त्यांच्या प्रेमाचा उष्मा सहन होत नव्हता. आणि सायलीही तशीच वितळत होती. ती मेणासारखी वितळत होती आदित्यच्या मिठीत. त्या गाढ शांततेत फक्त त्यांच्या हृदयाचे ठोके आणि त्यांच्या जोराने चाललेल्या श्वासाचे आवाज ऐकू येत होते. सायलीला काही बोलायचे होते, पण तिच्या ओठांना मोकळे होण्याची परवानगी नव्हती. तिच्या प्रियकराच्या ओठांची हातकडी जी पडली होती तिच्या ओठांवर. एकदा मला माझ्या नावाने हाक मार ना सायली, बोलव ना, नाहीतर मी या इच्छेने मरेन की जर तिने एकदा माझे नाव घेतले असते तर मी जास्त जगलो असतो. आदित्य. सायलीच्या डोळ्यात दोन अश्रू मोत्यासारखे चमकले आणि तिने आदित्यला घट्ट मिठी मारली. आदित्यने दीर्घ श्वास घेतला. कोणाच्याही तोंडून मला माझे नाव ऐकून यापूर्वी कधीही इतकी शांतता मिळाली नाही. आणि मग काय, त्याने सायलीच्या मानेवर आपले ओठ ठेवले. त्याचे ओठ कुठेच थांबत नव्हते. ते सायलीच्या मानेपासून तिच्या शरीराच्या प्रत्येक भागापर्यंत सरकत होते. सायलीच्या आवाजाने कळत होते की तिच्या अंगावर आदित्यची पकड किती मजबूत आहे. ही पहिली रात्र तर नव्हती, पण सायलीबरोबर त्याला प्रत्येक रात्र पहिल्या रात्रीसारखीच वाटत होती.
काही वेळातच आदित्यचा टी शर्ट जमिनीवर पडला. सायलीची साडी अर्धवट अस्ताव्यस्तपणे अर्धी तिच्या शरीराभोवती गुंडाळलेली होती आणि अर्धी जमिनीवर होती. सायलीचे आ ऊचे आवाज खोलीत घुमत होते आणि आदित्यचा जोरात चाललेला श्वास आणि आघात प्रेमाचा एक सिलसिला जो सकाळपर्यंत संपणार नव्हता. पुरानी होकर भी खास होती जा रही है. मोहब्बत बेशर्म है जनाब, बेहिसाब होती जा रही है. सकाळी आठच्या सुमारास अलारामच्या आवाजाने आदित्यला जाग आली. आदित्यने पडल्या पडल्यास फोन चेक केला. वेदिकाचा ईमेल होता. तिने मेलमध्ये संपूर्ण फाईल जोडली होती. आदित्यच्या आनंदाला सीमा नव्हती. तो उठला, एक चांगला आळस दिला. त्याने घड्याळाकडे पाहिले. चला ठीक आहे, उशीर होण्यापासून वाचलो. बाजूला नजर टाकली तर सायली पडलेली होती. आत्तापर्यंत ती लहान मुलासारखी चादरीत अडकून झोपली होती. असे पहिल्यांदा झाले होते. सकाळचे आठ वाजले होते आणि सायली उठली नव्हती. नाहीतर सायली स्वतःच आदित्यसाठी हलता फिरता गजर होती. सकाळी पाच वाजल्यापासून खोलीत गोंधळ सुरू व्हायचा, जो ती स्वयंपाकघरात गेल्यावरच संपत असे. तिला पाहून आदित्य हसला. तिला चांगलं पांघरून घातलं आणि तिच्या कपाळाचं प्रेमाने चुंबन घेतलं. खोलीत पडणारा सूर्यप्रकाश त्याने हळुवारपणे पडद्यांनी रोखला आणि तो त्याचे कपडे नीट करून बाहेर जाऊ लागला. इकडे अक्षयला तेव्हा जाग आली जेव्हा वेदिकाने त्याला झोपेत एवढ्या जोरात लात मारली की बिचारा चादरीसह पलंगाखाली पडला. बिचारा घाबरून उठला आणि त्याने वळून पाहिलं तर वेदिका पूर्ण बेडवर हातपाय पसरून शांत झोपली होती. रात्री अक्षय झोपल्यावर वेदिकाने जागून सकाळी सहापर्यंत फाईल जी पूर्ण केली होती. आता एक छान झोप तर पाहिजे होती. अक्षयने आपली हनुवटी पलंगावर टेकवली, गाल दोन्ही तळहातांवर ठेवले आणि वर बघत म्हणाला, देवा, मुलगी मागितली होती, घोडी दिली, ही आयुष्यभर लाथाच मारेल. शेजारीच लॅपटॉप उघडलेला पडला होता. या मॅडमच्या आयुष्यात कामापेक्षा महत्त्वाचं काही नाही, अगदी सुहाग रात्रही नाही. ठीक आहे, काहीही असो, पहिल्या वेळेच्या हिशोबाने तर रात्र चांगलीच गेली. सर्व गोष्टींचा विचार केला तर रात्र चांगली गेली. अक्षय हसत हसत उठला. वेदिकाच्या हातांचे प्रेमाने चुंबन घेतले आणि खोलीतून बाहेर पडू लागला. आता घरात दोन्ही नवाबजादांच्या खोल्या एकमेकांच्या समोर असल्याने टक्कर तर होणारच होती. इकडे आदित्य बाहेर पडलाच होता, दुसरीकडे अक्षयही त्याच्या खोलीतून बाहेर आदित्यच्या खोलीच्या समोरच्या पायऱ्यांवर पोहोचला. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. अक्षय आणि आदित्य दोघांनी केसातून हात फिरवला आणि एकमेकांना पाहिलं नसल्यासारखं प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न केला. मग हसले. आणि मग कसं झालं? अक्षयच्या गळ्यात हात घालत आदित्य म्हणाला, तुझ्या खोलीत विखुरलेले गुलाब बघून वाटतं की तुझंही भारीच झालंय. तशी सुहागरात्र माझी होती, मग तुझ्या खोलीत गुलाब का विखुरलेले आहेत?
आदित्यने अक्षयच्या गळ्यातला हात काढला आणि त्याच्या पाठीवर जोरदार ठोसा दिला. यार, प्रत्येक गोष्टीवर मारपीट करणे आवश्यक आहे का? बेटा तयार हो, ऑफिसला जायचे आहे. झाले लग्न, खूप सुट्ट्या घालवल्या आहेत, आता कामाला लागा. तसेही डॅड कदाचित परवा निघतील. त्यांच्या जाण्यापूर्वी संपूर्ण स्ट्रॅटेजी फायनल करायची आहे. मग तू कर, मला का सांगतोस? अक्षय एक हात तोंडावर ठेवून बराच वेळ जांभई देत म्हणाला. कारण गाढवा, आजपासून तू कंपनीचा एम डी आहेस. शुद्धीवर ये आणि तयार हो. आदित्यने अक्षयच्या डोक्यात जोरदार फटका मारला. हो हो हो, मला आठवलं. मी एम डी म्हणजे वेदिका आजपासून माझी पर्सनल असिस्टंट आहे. तर भाई, मी असे म्हणत होतो की माझे जे काही काम आहे ती लिस्ट वेदिकाकडे दे, मी तिच्याकडून करून घेईल. अक्षय मोठ्या स्टाईलने घसा साफ करत म्हणाला. आदित्यने त्याच्याकडे बघून एक जबरदस्तीची स्माईल दिली आणि मग बोलला, नाही डिअर एम डी, आजपासून वेदिका कोणाचीही पर्सनल असिस्टंट नाही. तिचा परफॉर्मन्स आणि समर्पण पाहून मी तिला कंपनीच्या ॲडवायझर बोर्डचा हेड बनवले आहे आणि आज मी याची ऑफिसमध्ये ऑफिशियली अनाऊन्समेंट करणार आहे. काय? अक्षय बाबूचे तोते उडाले. धन्यवाद.